कळवण तालुक्यातील डोंगऱ्यादेव भक्त स्वर्गीय काशीनाथजी गायकवाड यांच्या संकल्पनेतून सुरू झालेल्या जांभळे येथील आदिवासींचे कुलदैवत उन्हाबाळ आणि कंसरा मातेच्या नावाने भरणाऱ्या यात्रोत्सवात हजारो भाविकांनी उन्हाबाळाचे दर्शन घेतले.
शंकर माऊली मुलादेव पावन नगरीत आलेल्या प्रमुख अतिथींचं सहर्ष स्वागत, सहर्ष स्वागत, सुस्वागतम, सुस्वागतम.
या कार्यक्रमाची सुरुवात रवींद्र देवरे, राम चौरे, चिंतामण गायकवाड, के के गांगुर्डे, काँग्रेसचे उपाध्यक्ष राजाराम पानगव्हाणे, माजी आमदार बहिरम, शैलेश पवार, योगेश गायकवाड, शीतल महाजन, रामराव महाजन, पत्रकार रवींद्र बोरसे यांच्या शुभ हस्ते दीपप्रज्वलन करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. या यात्रोत्सवात पावरी नृत्य, आदिवासी नृत्य, चोख्या नृत्य आणि डोंगऱ्यादेव नृत्याने प्रेक्षकांच्या डोळ्यांचे पारणे फेडले. निसर्गाच्या कुशीत असलेल्या या उन्हाबाळाच्या यात्रोत्सवात सर्व नागरिकांनी मनमोहक आनंद घेतला. या यात्रोत्सवाच्या निमित्ताने आदिवासी बचाव अभियानाचे जिल्हाध्यक्ष राम चौरे यांनी स्वर्गीय काशीनाथ गायकवाड यांच्या जीवनचरित्राचा उजाळा देत आदिवासी बांधवांना समाज एकत्रित ठेवण्याचे आवाहन केले. तर स्वर्गीय काशीनाथ गायकवाड यांच्या कन्या शीतल महाजन यांनी सांगितले की आमच्या वडिलांनी जशी या यात्रोत्सवाची संकल्पना सुरू केली आहे त्यांच्याच कृपाशीर्वादाने यापुढे देखील आम्ही ही परंपरा कायम टिकवून ठेवू. यावेळी कार्यक्रमाचे सूत्रसंचालन दिव्य मराठीचे पत्रकार रवींद्र बोरसे यांनी केले, तर आभार चिंतामण गायकवाड यांनी केले.
या मोहदरीच्या पथकाला आपली कला सादर करण्यासाठी कैलास आपले पावरकरांना पाठवा, 2-3 पावरकरांना.
नमस्कार, मी अनिल पवार आणि या ठिकाणी आपण बघत आहोत आज सकाळपासून या ठिकाणी निरळ गोधन पाणी या ठिकाणी जांभळे येथे सकाळपासून कंसरा माऊली उन्हादेव डोंगरादेव यांच्या पावनगरीत हा कार्यक्रम सकाळपासून चालू झालेला आहे.
चतुर्थ कोण, चतुर्थ कोणाला 15 घे रामदास मालेकडून पण ते कोणा नंदुरबार म्हणा
अनेक प्रकारचे खेळ, डोंगरादेव नृत्य असेल, पावरी नृत्य असेल, चोख्या नृत्य असेल, अनेक प्रकारचे खेळ देखील या ठिकाणी पार पडलेले आहे.
हा नंदुरबार पथक
स्वर्गीय काशीनाथजी गायकवाड यांच्या कृपाशीर्वादानं चालत आलेला हा जो काही कंसरा माऊलीचा कार्यक्रम, आजही त्यांचे पुत्र योगेश गायकवाड व त्यांची कन्या शीतल महाजन यांनी ती परंपरा पुढे ठेवत आजही तो कार्यक्रम चालू ठेवलेला आहे. आपल्यासोबत आदिवासी बचाव अध्यक्ष राम चौरे देखील आहेत.
पासून आमचे निसर्गवासी काशीनाथ गायकवाड साहेब, माजी सभापती कळवण
देवाशी झाले, पण मी इथं तर नटून उभा आहे.
यांच्या कृपेने, यांच्या आशीर्वादाने त्यांचे भक्त म्हणून त्यांनी सुरू केलेली परंपरा कायम पुढे राहावी अशी आमची अपेक्षा आहे.
यातून मी जे भक्त यांना हवा येते.
आणि ही निसर्गाच्या आमचे जे अन्नदेवता आहे, कंसारा माऊली आहे, त्या माऊलीचं उदो ह्या आमचा जो उत्सव 15 दिवस चालतो त्याची सुरुवात आज देव दिवाळी म्हणून या दिवसापासून सुरू होते आणि म्हणून उत्सव आजपासून सुरू झाला.
आता मी माझ्या महिलांकडे परातीत खेळण्यासाठी, लोळण्यासाठी, त्यांच्या हातात खेळण्यासाठी येते आहे येते. नमन. हो, महिलांनाही सत असतं, सत असा असतो की त्यांना डोळ्यातून केव्हा कोणी एक आड दिला असू जातात.
त्याच्यात सांगायचा उद्देश असं की आदिवासींची परंपरा ही निरर्थक चालली पाहिजे. हे आमच्यासाठी जे निसर्गाने दिलेली काही अन्न असेल, फुलं असेल, पानं असेल, ती परंपरा आमच्या कंसारा माऊली असेल, राजमाऊली असेल, फुलाशिवरी असेल, फळाशिवरी असेल, ह्या देवतांनी आम्हाला दिलेली आहे.
धन्यवाद.
आणि ह्या सगळ्या देवता आमच्या अन्न देवता आहे आणि निसर्गामध्ये जे अन्न देवता आहे त्यालाच आदिवासी पूजत असतो. आणि ही परंपरा त्या निसर्गवासी गायकवाड साहेबांनी सुरू केलेली परंपरा निरत चालावी यासाठी आम्ही पुढे नक्कीच प्रयत्न करू.
आताही स्वर्गीय काशीनाथजी गायकवाड यांच्या संकल्पनातून हा जो काही यात्रोत्सव आहे आजही तुम्ही सालाबादाप्रमाणे साजरा करत आहात. कशा पद्धतीने साजरा करत आहात आणि यापुढे कशा पद्धतीने चालू ठेवणार आहात?
जी परंपरा सुरू करण्यात आलेली आहे त्याच पद्धतीने जसं चौरे साहेबांनी सांगितले, सालाबादाप्रमाणे आम्ही ही परंपरा नेते वगैरे सर्व म्हणजे विविध क्षेत्रातून बोलवलेले पदाधिकारी यांना हे करून आपले सर्व त्यांचे गावकरी, समस्त गावकरी व आमचे काका श्री रंगनाथ यादव गायकवाड, आंबाराव गायकवाड ह्या दोघा तिघांच्या संकल्पनेतून सांगायला गेलं तर त्यांच्या दोघा तिघांच्या
दादाजी पावकर जिथे असतील त्यांनी व्यासपीठाकडे यायचं आहे.
आहे.
दादाजी पावकर खळीवरती या. पावरकर, दादाजी पावरकर खळीकडे या.
आज या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आदिवासी बांधव देखील या कार्यक्रमाला उपस्थित झालेले आहेत आणि हा कार्यक्रम कसा करत आहे?
धन्यवाद NTV news सर्व पत्रकारांचे. आज या ठिकाणी कैलासवासी आपल्या पंचायत समितीचे माजी सभापती काशीनाथजी गायकवाड यांच्या संकल्पनेतून त्यांच्याबरोबर अजून काही गावकरी, काही ज्येष्ठ वडीलधारी मंडळी यांनी या ठिकाणचं एक उन्हाबाळ म्हणून एक आपल्या आदिवासींचं दैवत शोधून आणि इथं ही जी एक देवदेवता, जी आदिवासींची देवदेवता आहे, याचं यात्रेचं स्वरूप म्हणण्यापेक्षा त्याचं पूजन आणि त्याचं दर्शन सगळ्यात महत्वाचं आहे. आणि त्यांनी हे सुरू केलेली ही एक परंपरा आहे. एक आपण समुद्र सपाटीपासून जर बघितलं तर सगळ्यात उंच जागेवर या ठिकाणी या उन्हा बाळाचं स्थानक म्हणेल मी, हे या ठिकाणी त्यांनी स्थापन केलं. आणि विशेष सांगायला म्हणजे याची याचं आमचं जे सत्व आहे, म्हणजे याचं जे आम्हाला म्हणजे महत्त्व जे आम्हाला पटतं, एवढ्या उंचावर असून देखील या ठिकाणी पाण्याची व्यवस्था आहे, 24 तास पाणी, ही मी आमच्या आदिवासी दैवतांचीच पुण्याई समजेल. आणि म्हणून या ठिकाणी या पंचक्रोशीतून आज साखळी, सटाणा, नंदुरबार तर संपूर्ण तालुक्यामधून पंचक्रोशीमधून सुरगाणा असेल या ठिकाणाहून ही जी सगळी मंडळी अगदी कुटुंबासह लहान बाळांसह या दर्शन करता या उंच ठिकाणी या ठिकाणी आले.
नंदुरबारचं जे कलापथक आहे त्यांनी स्टेजकडे यायचं आहे, खळीवरती यायचं आहे. नंदुरबारचं कलापथक त्यांना कला सादर करायची ना.
आणि नक्कीच या ठिकाणचे जे स्वागताध्यक्ष आहेत आमचे योगेशजी गायकवाड, शीतलताई असेल, या सगळ्यांनी ही परंपरा या ठिकाणी चालू ठेवली.
नंदुरबारचं कलापथक,
त्यांना आमच्यासारखे जे काही असतील, रामभाऊ सारखे लोकप्रतिनिधी असतील, काही सगळ्यांची अगदी निर्विवादपणे नेहमी त्यांना साथ राहील एवढंच या ठिकाणी सांगतो आणि थांबतो. धन्यवाद.
काशीनाथजी गायकवाड यांच्या संकल्पनातून हा जो काही यात्रोत्सव भरवण्यात आलेला आहे, अपार श्रद्धा या ठिकाणी भाविकांची म्हणावी लागेल, कारण तमाम आदिवासी बांधव या अपार श्रद्धेपोटी या ठिकाणी या निरळ पाणी डोंगरावर आलेले आहे. काय बोलणार या संदर्भात?
सर्वप्रथम TV news चॅनलवाल्यांचे आभार, धन्यवाद. माननीय काशीनाथजी गायकवाड यांनी ही संकल्पना नसून त्यांना येथील निरळ डोंगरावर असलेला रायकंकण गड आणि तापकीचा रानवा, कारण त्यांना शिकारीचा छंद होता. ते रात्रीच्या वेळेस शिकारीला याच डोंगरात याच ठिकाणी येऊन शिकारीला बसायचे. शिकारीला बसत असताना हा जागृत देवस्थान त्यांना अक्षरशः समोर येऊन त्यांनी त्यांना मार्गदर्शन केलं, त्यांना दिशा दिली की तुम्ही इथं थांबता येता तर आदिवासींना एक सतत आदिवासींचा गुरखी, आदिवासींचा रानात राहणारा रानवा हा आदिवासींना शेवटपर्यंत दिसावा, शेवटपर्यंत कळावा म्हणून त्यांना दृष्टांत केला आणि ते स्वतः इथं उभं राहून त्यांनी ह्या आदिवासींच्या प्रत्येक शेवटच्या माणसापर्यंत आदिवासींचे डोंगरादेव, आदिवासींचे दैवत, आदिवासींचा उन्हाबाळ, आदिवासींचा इथं असणारा गोधन पाणी म्हणजे तिथं आज बी गाईची खुर आहे, त्या खुरीनी म्हणजे पाणी पिताना ती गाईची खूर त्या खडकावर लोटलेली आणि ते जागृत देवस्थान आहे.
नंदुरबारचं कलापथक जे आहे त्यांनी आपली कला खळीवरती सादर करायची आहे. डोंगऱ्यादेव प्रसन्न कोलवाडा नंदुरबार पथक.
ते खुरेचं दर्शन घेतल्यानंतर लोकांची ताण भूक विसरते रात्रीचा येणारा.
विविध क्षेत्रातून बोलवलेले पदाधिकारी यांना तिथं हे करून आपले सर्व त्यांचे गावकरी, समस्त गावकरी व आमचे काका श्री रंगनाथ यादव गायकवाड, अंबादास गायकवाड ह्या दोघा तिघांच्या संकल्पनेतून सांगायला गेलं तर त्यांच्या दोघा तिघांच्या यात्रा चालू करण्यात आलेली आहे.
दादाजी पावकर जिथे असतील त्यांनी व्यासपीठाकडे यायचं आहे. दादाजी पावकर खळीवरती या.
चालू करतो.
पावरकर.
प्रतिनिधी अनिल पवार, NTV news Marathi, Kalwan, Nashik.